इराणवरून पिस्ता येतो, अमेरिकेमधून अक्रोड येतं, चिलीमधून अक्रोड येतं, अफगाणिस्तानमधून अंजीर वगैरे येतं.
हे कोलगेटसाठी वापरले जातो. ह्याच मला हे पहिल्यांदा कळालंय. हे जे त्याचं टर्फल असतं वरचं, ते टर्फल फर्निचरसाठी किंवा कोलगेटसाठी है ना, कोलगेटसाठी वापर केला जातो.
फर्निचर किंवा हां हां
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज ना वाशी मार्केटमध्ये आलेली आहे आणि वाशी मार्केटमध्ये मला हा व्हिडिओ खूप दिवसांपासून यासाठी बनवायचा होता, कारण की ना मला ड्रायफ्रुट्सवर एक व्हिडिओ बनवायचा होता. एकतर ड्रायफ्रूटचे दोन भाग आहेत वाशी मार्केटमध्ये, एक होलसेल आणि एक रिटेल. सो आज मी तुम्हाला जे दुकान दाखवणार आहे ते होलसेल दाखवणार आहे आणि यांच्याकडे ना खूप बाहेरच्या देशातले सगळे प्रोडक्टसुद्धा येतात आणि ते सगळे हेल्दी प्रोडक्टसुद्धा आहेत. आता ते कसे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर तुम्हाला होलसेल क्वांटिटीमध्ये घ्यायचे असतील किंवा जर तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचे असतील तर आपण विचारूया त्यांना, एकतर कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचे असेल तर चालतील का? पण इकडे जर तुम्हाला होलसेलमध्ये बल्कमध्ये माल घ्यायचा असेल ना ड्रायफ्रूटचा, तर तुम्ही इथून तो खरेदी करू शकता. तर आज मी जाणार आहे रचना ट्रेडिंग या दुकानात. आता ह्या रचना ट्रेडिंग या दुकानात कसं पोहोचायचं आहे, तर सगळ्यात आधी मी कशी आली आहे या दुकानात हे तुम्हाला सांगते. तर मी वाशीला आले, वाशीवरनं मी डायरेक्ट ऑटो केली आणि तिथे त्यांना सांगितलं की मला ड्रायफ्रूट मार्केटमध्ये जी ब्लॉकमध्ये जायचं आहे आणि जी ब्लॉकमध्ये तुम्ही आलात ना की 26 नंबर मध्ये तुम्हाला यायचं आहे ड्रायफ्रूट मार्केटचं जी ब्लॉकमध्ये. तर मसाला मार्केट 1 मध्ये यायचं आहे, फेज 2 मध्ये तुम्हाला हे सगळं दिसेल. राईट हँड साईडला ना माझ्या इथे तुम्हाला आसाम टी सेंटर वगैरे असं तुम्हाला दुकान दिसतील. इथे साखर वगैरे सुद्धा भरपूर होलसेल प्राईसमध्ये मिळते आणि लेफ्ट हँड साईडला पूर्ण इथे ड्रायफ्रुट्स आहेत ना, होलसेल मार्केट आहेत. त्यातलं हे रचना ट्रेडिंग हे आपलं मराठमोळ्या दादांचं दुकान आहे आणि मराठमोळ्या दादांचं ह्यासाठी म्हणते कारण की तुम्हाला वाशी मार्केटमध्ये सगळे दुसरे पण दुकान मिळतील, पण तुम्हाला जर मराठमोळ्या दादांकडनं हे सगळा माल खरेदी करायचा असेल, स्वस्त मस्त रेंजमध्ये चांगल्या क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल तर तुम्हाला रचना ट्रेडिंग ह्या दुकानात यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं यायचं आहे. सो रचना ट्रेडिंग हे शॉप नंबर आहे G26. G26 या शॉपमध्ये तुम्ही आलात की तुम्हाला हा छान असा बोर्ड दिसेल. वरती लिहिलेलं आहे Ayusha dry fruits private limited Rachana trading, हा मोठा बोर्ड दिसेल. आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचे सगळे ड्रायफ्रुट्स बघूयात, कोणते कोणते आहेत, काय काय प्रोसेस होते, कशी प्रोसेस होते, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. चला या. तर आता आपण सरांना भेटणार आहोत आणि सर खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
कसे आहात?
Thank you. मस्त आहेत. तुम्ही कशा?
मी पण मस्त मजेत. आणि सरांचा खूप मोठ्या लेवलला बिझनेस आहे आणि ड्रायफ्रूटचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट पण होतं का तुमच्याकडे?
इम्पोर्ट होतं पूर्ण.
इम्पोर्ट होतं, म्हणजे आपल्या इंडियामध्येच तुमच्याकडे सगळीकडे माल जातो का?
हो. हो, ऑल इंडिया सप्लाय आहे पूर्ण. दुसऱ्या देशामधून, इराणवरून पिस्ता येतो, अमेरिकेमधून अक्रोड येतं, चिलीमधून अक्रोड येतं, अफगाणिस्तानमधून अंजीर वगैरे येतं.
पण हे ड्रायफ्रूट आता असं म्हटलं जातं की इंडियन बॉडीजने इंडियन फूडच खाणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की आपल्या बॉडीला ती सवय असते इंडियन कल्चरचीच.
हं, हं, हं. बरोबर.
तर मग आता आपण हे ड्रायफ्रूट जे असतो तो हेल्दी प्रकारामध्ये येतो आणि ड्रायफ्रूट जर आपण हेल्दी खायचा तर तो बाहेरच्या देशातला खाल्ला पाहिजे की इंडियामधलंच आपण खाणं प्रेफर केलं पाहिजे?
नाही, बरोबर आहे. पण हे जे प्रोडक्ट आहे ते इंडियामध्ये होत नाही. जसं बदाम आहे, जसं वॉलनटची जे फिनिशिंग आहे, क्वालिटी आहे, ती चिल्लीची छान आहे.
चांगली आहे.
त्यामुळे त्याचं डिमांड जास्त आहे. आता इराणवरून मामरा बदाम येतो, पिस्ता येतो. पिस्ता पण आपल्या इथे होत नाही.
ओ,
अफगाणिस्तानमधनं अंजीर येतं, ते अंजीर पण आपल्या इथे ते होत नाही. जसं हां, बाहेरच्या देशाचं असतं तसं.
बाहेरच्या देशात असतात, हेल्दी असतात. आणि
हां, हेल्दी नॅचरल प्रोडक्ट आहेत सगळे आणि चांगली क्वालिटी. आमचे ऑल इंडिया पूर्ण माल जातो.
आणि तुमच्याकडे जास्त मला असं वाटतं की वॉलनटची जास्त.
हां, वॉलनटचं आमचं ऑल इंडिया सप्लाय जास्त आहे.
आणि वॉलनटचा काय फायदा म्हणजे जसं तुम्ही
वॉलनटचं हे फायदा आहे की वॉलनटमुळं कॅन्सरचं प्रॉब्लेम नाही होऊ शकत आहे किंवा तुमचं पोट साफ नसेल होत तर पोट साफ होणार आणि दुसरे तुमचे गुडघे वगैरे दुखत असतील तर त्यासाठी पण, कारण हे प्रोडक्ट नॅचरल आहे.
हे का?
हां.
आणि वॉलनटचं मला एक सांगा की ह्याच्यात पण भरपूर सारे प्रकार आहेत ना, मग त्यातला कोणता चांगला आहे सगळ्यात?
हां. ह्याच्यामध्ये आता सध्या बेस्टमध्ये चिल्ली क्वालिटी बेस्ट आहे, जे चिल्ली कंट्रीमधून येते.
ह्याच्यामधून ऑइल पण किती छान निघतंय, बघू शकतो की ऑइल पूर्ण छान निघतंय, असं ऑइल निघतंय आणि जितकं ऑइल निघतं तितका चांगला अक्रोड म्हटलं जातं, बरोबर?
हां, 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 हां. हं. हो, हो, हो.
किती दिवस टिकतं आणि अक्रोड?
आणि हे फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 महिने टिकून जाणार, कारण का प्रोडक्ट नॅचरल.
बाहेर नसतातच ना अक्रोड ठेवायचे.
हां, नाही, आम्ही पण आमचे कंटेनर येतात, आम्ही नावाशिवाला माल येतो, तिथून आम्ही नावाशिवावरून डायरेक्ट कोल्डमध्ये माल जातो आणि जसे आमचे ऑर्डर येतात तसं आमचे बाहेर फॅक्टरी आहे MIDCमध्ये. तर आता आज पार्टीची ऑर्डर आली तर आम्ही सेकंड डे फ्रेश माल बनवून डिस्पॅच करतो.
क्या बात आहे.
हं.
सो तुमच्याकडचं ड्रायफ्रूटची क्वालिटी खरंच खूप छान आहे, मी स्वतः टेस्ट केलेली आहे.
हं, हं.
आता आपण प्रोडक्टकडे पण जाऊयात आणि बघूयात प्रोडक्ट. फक्त मला एक शेवटचं विचारायचं तुम्हाला की हे सगळे जे प्रोडक्ट तुम्ही आता सेल करताय ते होलसेलमध्येच आहेत की आम्हाला रिटेलमध्ये हवे असतील तर तुम्ही देणार आहात?
हां. नाही, रिटेलमध्ये ॲक्चुअली आमचं ना 100% काम होलसेलचंच आहे. पण रिटेलमध्ये पण आम्ही देऊ शकतोय, असं काही नाही आहे.
म्हणजे जर आपल्या Lokmat Sakhiचा व्हिडिओ बघून जर कस्टमर आले तुमच्याकडे तर तुम्ही त्यांना रिटेल ह्याच्यामध्ये
हं, हं. मिनिमम हे 1 kg पासून स्टार्ट आहे.
1 kg okay.
हां.
जर तुम्हाला हवे असतील रिटेलमध्ये, होलसेल प्राइसमध्ये असणार की रिटेलची वेगळी?
हं. होलसेलमध्येच देऊ तुम्हाला.
होलसेलच्या रेटमध्येच तुम्हाला रिटेलमध्ये मिळणार.
हो, हो. रिटेलमध्ये.
वाव, म्हणजे जर तुम्हाला घ्यायचं असतील तर Lokmat Sakhiचा व्हिडिओ तुम्ही दाखवून येऊ शकता. खरं तर हे होलसेल दुकान आहे, पण तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा मिळणार आहे. आता आपण जाऊयात आणि तुमच्या प्रॉडक्टची प्रोसिजर वगैरे आपण सगळं बघूयात.
येस. हो, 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 हो.
चला या.
चला, अमृतसर हे सगळं जे आहे ते वॉलनटच आहेत.
आता हे वॉलनट जे इम्पोर्ट होतं ते अशा गोण्यामध्ये येतं.
गोण्यामध्ये येतं. ओके.
हे कंटेनर असतात, त्या कंटेनरमध्ये 16,000 किलो माल असतो. तो हे कंटेनर आम्ही डायरेक्ट कोल्डमध्ये पाठवतो आणि जसे ऑर्डर येते तसं मग तिकडून आमच्या फॅक्टरीला प्रोसेसला जातो माल.
का
नंतर मग रेडी होऊन मग इकडे पॅकिंग होतो माल पूर्ण.
पॅकिंग मध्ये येतं. Okay, nice.
असं आहे. आणि आता इकडे आता हे आता आम्हाला एमर्जन्सीमध्ये आम्हाला ऑर्डर जास्त असल्यामुळे इकडे प्रोसेसला बसवल्यात आम्ही लोक.
नाहीतर तुमचं कुठे प्रोसेस होते?
MIDCमध्ये आहे.
MIDC मध्ये का?
हां, आणि तिकडे हो, हो,
ओ. सो आणि मराठमोळ्या काकू आहेत सगळ्या. तर इकडे भरपूर महिलांना सुद्धा म्हणजे काम भेटतं.
काम भेटतं.
सो भरपूर साऱ्या महिला आहेत ज्या मराठमोळ्या आहेत आणि त्यांना सुद्धा इथे कामाची संधी मिळते. तर दाखवूयात आपण की त्या कशा छान असं फोडतायत. अक्रोड हा प्रोसेसमध्ये आहे आणि हा याची नंतर प्रोसेस काय होते असा फोडल्यानंतर?
हे प्रोसेस झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पण शॉर्टिंग होणार, सुपर क्वालिटी पॅकिंग होणार, सेकंड क्वालिटी साईडला होणार आणि थर्ड क्वालिटी आहे ते आम्ही ती पण साईडला करणार. सुपर क्वालिटीच फक्त ह्याच्यामधली सेल करतो.
ओके.
आणि हे जे आहे हे कॉलगेटसाठी जाते.
हे का?
हां, ऑइली आहे ना ते.
ओके, हे कोलगेटसाठी वापरले जातो. ह्याच मला हे पहिल्यांदा कळालंय. हे जे त्याचं टर्फल असतं वरचं, ते टर्फल फर्निचरसाठी किंवा कोलगेटसाठी है ना, कोलगेटसाठी वापर केला जातो या टर्फलाचा.
फर्निचर किंवा हां हां
वरच्या कवच असतं त्याचा आणि मग काही ठिकाणी फर्निचरसाठी सुद्धा वापर केला जातो. सो म्हणजे काहीच वेस्ट नाही होत है ना.
नाही नाही,
चला आपण आता वर जाऊया तिथे.
हां, या ना. हे असा माल आहे, बाहेर प्रोसेस होऊन आला आणि आता इकडे असे पॅकेजिंग होणार.
हा
हे पूर्ण सुपर माल असं वरती उचलून घेतात.
हा पण चिल्लीचाच आहे का?
हां, चिल्लीचा आहे. ह्याच्यामध्ये पण क्वालिटी 3 क्वालिटी निघतात तसे, सेकंड, थर्ड आणि सुपर क्वालिटी बॉक्समध्ये पॅकिंगमध्ये जातो माल.
आणि तो नंतर कुठे इम्पोर्ट होतो का?
नाही, ते पूर्ण ऑल इंडिया सप्लाय होतं पूर्ण.
ओ तेच.
हो, हैदराबाद, चेन्नई, जयपूर.
अक्रोडमध्ये किती प्रकार आहेत म्हणाला?
अक्रोडमध्ये 2 आहेत, एक चिल्ली आणि कॅलिफोर्निया. तर चिल्लीचा जास्त, काश्मीरचा आता आपल्याकडे सध्या नाही आहे, आम्ही इम्पोर्टच जास्त करतो.
आणि काश्मीरवरून वगैरे येतो तुमच्याकडे? Okay, nice. तर इथे ही प्रोसेस होते, अशी वेगळे वेगळे अक्रोड काढले जातात.
हां, ही अशी क्वालिटी.
तर आता आपण आहे ना ड्रायफ्रूटमध्ये अजून काय काय व्हरायटी तुमच्याकडे आपण ती बघूया.
बदाम आहे,
हां.
हे कॅलिफोर्निया बदाम आहे. हे कॅलिफोर्नियावरून येतो, इकडे येऊन प्रोसेस होतो, तिकडून 20 सेल माल येतो आणि इकडे येऊन मग प्रोसेस होऊन मग असा माल तयार होतो इकडे.
ओके. आणि मामरा बदाम वगैरे पण मिळतात?
मामरा पण ते इराणवरून येतो.
पण तुमच्याकडे मिळतो तो सुद्धा?
हो, भेटून जाईल ते, पण ते आता इथे नाही आहे, कोल्डमध्ये आहे.
ओ.
आणि हो इंडियन किशमिश आहे आपलं सांगलीचं.
इंडियन किशमिश.
हां, सांगलीचं आहे, तासगाव.
ओके.
हां हां हां.
तासगाववरून येतो का? नाशिकचा पण असतो तुमच्याकडे?
नाशिकचं असतो पण कोल्डमध्ये आहे.
ओके. वाव, हे
हे पिस्ता इराण, कॅलिफोर्निया आहे, अमेरिकन.
अमेरिकन, पण हे अजून खारट केलेले नाही आहेत.
नाही, सॉल्ट हे कच्चा माल आहे, म्हणजे अजून सॉल्टेड केला नाही आहे. ह्याचा डायरेक्ट कंटेनर येतो, 10-10 kgचा बॉक्स.
हे तुम्ही प्रोसेस करता का खारट वगैरे?
हो हो, खारट इकडे होतं, तिकडून असाच येतो, कॅलिफोर्नियावरून असाच येतो.
नाही, छान आहे टेस्टला.
हां, हे चायनावरून येतं, सनफ्लॉवर आहे.
आणि हे हे बघा इथे लिहिलेलं पण आहे
हे हेल्थसाठी छान आहे.
चायना.
हां, हे हेल्थसाठी छान आहे की ह्याच्यामुळे डाईटला वगैरे पण चालतं. हे पंपिंग सीड्स आहे, हे पण चायनावरून येतं.
ह्या सुद्धा सगळ्या होलसेल रेटमध्येच मिळतात.
हां, हे डाईटसाठी खूप छान आहे, हेल्दी आहे. ह्याला भोपळ्याचे बी असतं ते आहे, पण तिकडे पंपिंग सीड्स बोलतो त्याला.
कुठे कुठे कुठून येतो हा?
ह्यो चायनावरून येतो.
हे पण चायनावरून येतं का?
हो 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 हो.
ओके. आणि
आणि ह्यो हे ह्याचं आहे, तुर्कीचं आहे,
ओ बघू शकतो.
ब्लूबेरी.
ह्याला काय म्हणतात? बेरी,
हां, क्रॅनबेरी.
कॅनबेरी. मस्त आहे टेस्टला आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे तुमच्याकडची.
Thank you.
So आता मी APMC मार्केटमधली भरपूर दुकानं एक्सप्लोअर केलेली आहेत आधीही, आणि त्यात सुद्धा ड्रायफ्रूटची खूप सारी दुकानं आहेत जिथे तुम्हाला ड्रायफ्रूट मिळून जातील. पण जर तुम्हाला फ्रेश हवी असतील ना ड्रायफ्रूट्स, एकदम फ्रेश आणि एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये, तर तुम्हाला रचना ट्रेडिंग ह्या शॉपला, बरोबर?
हां, Rachana trading and Ayushya dry fruits private limited.
Okay. So तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं आहे. मराठमोळ्या अमृतसरांचं हे दुकान आहे आणि APMC मार्केटमध्ये भरपूर असे कमी दुकान आहेत जे मराठमोळे, 1-2% फक्त.
हां, 1-2%.
सो फक्त 1-2% मराठमोळी दुकानं आहेत, त्यातलं एक आपल्या अमृतदादा चालवतात हे दुकान. तर नक्की तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि खरेदी सुद्धा नक्की करा. आणि आमचा Lokmat Sakhiचा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला इकडे ना रिटेल प्राइसमध्ये, म्हणजे रिटेलमध्ये सुद्धा मिळणार आहे, होलसेल प्राइस.
हां, होलसेलचा रेट भेटून जाईल.
येस. तर तुम्हाला Lokmat Sakhiचा हा व्हिडिओ दाखवून इकडनं खरेदी करायची आहे ड्रायफ्रूटची. आणि मुळात तुम्हाला जर ही खरेदी करायची असेल तर किमान 1 किलो मात्र 1 किलो तुम्हाला तरी ड्रायफ्रूटची क्वांटिटी घ्यायची आहे किंवा त्याच्यावर घ्यायची आहे.
1 kg. हां, वरती घ्यायला लागणार.
सो नक्की ते व्हिजिट करा, खरेदी करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.